हा व्हिडिओ चुकून तुझ्यासमोर आलेला नाहीये. ही साक्षात बाळूमामांचीच इच्छा आहे तुला दर्शन देण्याची. जर माझा हा आवाज तुझ्या कानावर पडताच तुझ्या शरीरातून एक अनामिक ऊर्जा सळसळली असेल तर समजून घे, आज तुझं नशीब उजडणार आहे. हा निव्वळ योगायोग नाही, हा बाळूमामांनी स्वतः पाठवलेला एक दैवी संकेत आहे. आज प्रत्येकाला पैशाची चणचण आहे, सगळीकडे आर्थिक अडचणींचा डोंगर उभा आहे, मनात असंख्य टेन्शन्स आहेत, कुटुंबाची चिंता आहे, भविष्याची भीती आहे. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या त्रासात आहे. हे सर्व बाळूमामांना माहीत आहे. तुझ्या जीवनातील प्रत्येक वादळ, प्रत्येक निराशा, प्रत्येक दुःख ते सर्व आता शांत होणार आहे. कारण तुझ्या सर्व संकटांना समूळ नष्ट करण्यासाठी, तुझ्या मार्गातील प्रत्येक अडथळा दूर करण्यासाठी खुद्द बाळूमामांनी एक परमपवित्र मार्गदर्शन आणि त्यांचा अतुलनीय आशीर्वाद या दैवी संदेशाद्वारे तुझ्यापर्यंत पोहोचवला आहे. हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. ज्यांच्यावर मामांची खरी कृपादृष्टी पडली आहे, ज्यांची पुण्याई आज जागृत झाली आहे.